नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझ्या मित्राच्या मुलग्याचं नामकरण आहे, म्हणजेच बारसा आहे आणि त्याची तयारी चालली. तर काय काय तयारी चालली आहे बघा पाठीमागे. तर मोहनच्याच मुलग्याचं बारसा आहे आज आणि नामकरण विधी आहे आणि त्याची तयारी चालू आहे, जय्यत तयारी चालू आहे. तर हे बघा मुलग्याचे डॅडी. तर नाव सिक्रेटमध्ये आहे, ते तुम्हाला नंतर कळेल. नामकरण विधी घरच्या घरी सगळं बनवलेलं आहे. पाळणं आहे, पाळणं सजवायला चालू आहे अजून आणि सगळी तयारी चालू आहे. आणि इकडे शीतल रांगोळी काढते. इकडे जबरदस्त तयारी चालू आहे. आचारी कोण कोण आहेत? तर मला वास तर बिर्याणीचा येतोय. हे एक नंबर जोरदार तयारी चालू आहे. तर हे आमचं बुवा महाराज आहेत, अजय बुवा महाराज माळकरी. आणि हे पाहुणे आहेत, पाहुण्यांनी कामं लावल्या तिकडे. अजय विजय. सानवी आमची डेकोरेशनची तयारी करायला लागली इथं. हे बघा, तर आता हे सेट करायला चालू आहे. हां, जरासं वर घे, बस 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 बस. हे बघा, सेट करायला चालू आहे. आणि हा पाळणा आहे बाळाचा, तर अजून हा सजवायचा आहे, हे फुगं वगैरे लावायचे आहेत. तर बघूया कशा प्रकारे डेकोरेशन होते. आता प्राजक्ता काढते रांगोळी, भारवी काढा. कलर भरला त्याच्यात, फक्त पांढरे असेच का? सानवी तू का काढत नाहीस? मदत कर की तिला. पाटील पाटील काय चाललंय? रांगोळी पुसायची नाही, रांगोळी रांगोळी पुसायची नाही. तर आत्तापर्यंत आमची एवढी तयारी झालेली आहे. म्हणजे काय लय डेकोरेशन नाही, जरासंच केलंय. चला, भाऊ कदम आलेले आहेत डेकोरेशन करायला. भाऊ कदम, भाऊ डोकरे. पाळणा सजवायचा आहे रे अजून.
सोन्या, हे झोपू नका, सरळ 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 बसा दोघांनी.
इकडे जाऊन झोपा.
इकडे इकडे बघा, इकडे बघायचं. सोन्या, सोन्या.
हो ना, बाबाकडे जातो.
फुटल, फुटणार फुटणार, ते दाबते.
त्या फुलात मामी आहे बरोबर.
बोल. नाही.
फटाकडी वाजली. बाळाला पाण्यावर घातलेली ती फटाकडी.
खालनं द्यायचं. द्या रवळनाथ म्हणायचं, तुम्ही म्हणायचं घ्या रवळनाथ.
वर्ण घे.
<laughs>
ते लय खाली हो.
धर राम, धर भरत, काय तरी म्हणायचं तुझं.
हा, घ्या भरत.
शत्रुघ्न म्हणायचंय.
तर काय?
धर लक्ष्मण आणि राम, धर भीव आणि शिव म्हणायचं.
अगं तसंच म्हणायला घेतीस काय?
आता काय म्हणतो? घ्या कृष्ण.
शिवाजी घ्या, संभाजी घ्या.
होय होय.
आता खेळ किती झाली?
चार आता.
आता हे
चार.
संभाजी.
घ्या संभाजी.
आणि बाळाला पाळण्यात कधी सातव्याला.
सातव्याला. दर गोपा किती झाली? चार झाली. पाचव्याला चालतंय की दर गोपा म्हणावं.
आज
पाण्यात झोपवा.
घट धरा बाळाला.
हा, आणि आता पाळण्यात झोपा.
हा, झोपवा.
खाली झोपून म्हणा.
हा, झोपीव झोपीव.
पाळण्यात झोपा.
मोठं मोठं गुऱ्या का आमच्या भैरवाला खेळाय नेवा, लक्ष्मीला खेळाय नेवा.
आपणच खाली अगोदर.
पाणी पी आधी.
ती उंडाबाई बघ.
मोठ्याने आवाज यायला पाहिजे.
मोठ्यान म्हण.
आवाज करायचा हळू, आवाजच याने.
काय म्हणू पहिल्यांदा?
मोठ मोठ घुगऱ्या घ्या, आमच्या लक्ष्मीला खेळायला न्या.
अजय, एक जण इकडे ये.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या लक्ष्मीला खेळवाण्या
वा, असलं काय तुला
अहो मोठ्यान मोठ्यान लाजायचं का त्यात?
ती उंडाबाई बघ.
मोठ मोठ घुगऱ्या घ्या, आमच्या रवणातला खेळायला न्या म्हण.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या रवणातला खेळवाण्या.
असं झालं.
बाळ उठलं.
नाही उठत.
सध्याला खेळायला न्या म्हण.
मुठमुठ घुगऱ्या घ्या आमच्या सध्याला खेळवायला न्या.
आला, आत्तेचा आवाज आला.
माझं नाव विचारा की.
बरं, बाळाचं नाव काय आहे?
थांबा सांगतो.
उघडा दोघांनी एकदम.
तर मम्मीला मदत कर.
तर बाळाचं नाव सात्विक आहे. सांग, बाळाचं नाव काय ठेवलं? सांग की बाळाचं नाव ठेवलंय.
बाळाचे नाव तुम्ही बघतायच आहे, सात्विक ठेवलेलं आहे. सात्विक प्युअर.
बरं, सात्विकचं काय आहे?
सात्विक म्हणजे प्युअर, म्हणजे परिपूर्ण.
हां, परिपूर्ण.
उइल्या माझी उगविलू वृंदावन, डाव्या बाजूला चक्कर पाणी की जुबाळा जुई, उजव्या बाजूला चक्कर पाणी की जुबाळा जुई. म्हणा.
उजव्या बाजूला चक्कर पाणी जुबाळा जू.
हा,
दुसऱ्या माशी उगविलू अंगनाथ, डाव्या बाजूला रघुनाथ की जुबाळा जुई, डाव्या बाजूला रघुनाथ की जुबाळा जुई. तिसऱ्या माशी वर्णाचा येतोय वास, तीन महिने दोन या दिवस की जुबाळा जुई, तीन महिने दोन या दिवस की जुबाळा जुई.
तीन महिने
चौथ्या माशी गालाव दिसती लाली, नार कोणाच्या महिन्यात नाली की जुवाळा जुई. नार कोणाच्या महिन्यात नाली की जुवाळा जुई.
नार कोणत्या महिन्यात नाली की जो बाळाजू.
मोठ्या म्हणा.
नार कोणत्या महिन्यात बाळाजू.
आवाज आहे का नाही? जेवाय नाही वाटतंय.
पाचव्या माशी कुसवा दिसता उत, नारीचा भरतार एकांती कुस की जुबाळा जुई.
जवळ जवळ जरा.
नारीचा भरतार एकांती कुस की जुबाळा जुई.
नारीचा भरतार एकाची घुसकी जो बाळाजू. नारीचा भरतार एकाची घुसकी जो बाळाजू.
जवळ जरा. त्याशिवाय आवाज येणार नाही.
सहाव्या माशी सावीच्या चोळ्या गल्याली, नका काढू सा नवीन चाली की जुबाळा जुई.
जवळ जरा, जवळ जरा हात करा.
नका काढू सा नवीन चाली की जुबाळा जुई.
नका काढूस नवीन चाले की जो बाळाजू. नका काढूस नवीन चाले की जो बाळाजू.
सातव्या माशी साखरीचा चालू गल्याली, देवी अंजेरी बागत गेली की जुबाळा जुई.
हा, बरोबर आहे.
देवी अंजेरी बागत गेली की जुबाळा जुई.
देवी अंजनी बागेत गेली की जो बाळाजू. देवी अंजनी बागेत गेली की जो बाळाजू.
आठव्या माशी महिना गेलाय जड, तिच्या माताला दासंती झाड की जुबाळा जुई. राणीच्या माताला दासंती झाडा की जुबाळा जुई.
राणीच्या गासाची
राणीच्या माताला दासंती झाडा. नवव्या माशी गाईन धरली आती, देवी प्रसिद्ध झाली या राती की जुबाळा जुई. देवी प्रसिद्ध झाली या राती की जुबाळा जुई.
देवी प्रसिद्ध झाली की जो बाळाजू.
मोठ्यान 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 म्हणा, आवाज येत नाही.
देवी प्रसिद्ध झाली या राती की जो बाळाजू.
दहाव्या माशी फिरत आलाय कोळी, बाळाच्या नानीला लाविता खिळी की जुबाळा जुई. बाळाच्या नानीला लाविता खिळी की जुबाळा जुई.
बाळाच्या नानीला लावते खिळी.
की जो बाळा जू. बाळाच्या नानीला लावी खिळी की जो बाळा जू.
11व्या माशी फिरत आलाय सुंदर, बाळाच्या पाळण्याला दिला या संस्कार की जीव बाळा जूय. बाळाच्या पाळण्याचा दिला या संस्कार की जीव बाळा जूय.
बाळाच्या पाण्याचा दिला संस्कार जू बाळा जू. बाळाच्या पाण्याचा दिला संस्कार जू बाळा जू.
12व्या माशी फिरत आलाय सोनार, बाळाच्या बिंदीचा दिलाय संस्कार की जीव बाळा जूय. बाळाच्या बिंदीचा दिलाय संस्कार की जीव बाळा जूय.
बाळाच्या बिंदीचा दिलाय संस्कार जू बाळा जू. बाळाच्या बिंदीचा दिलाय संस्कार जू बाळा जू.
झालं.
13व्या माशी फिरत आलाय चिंपी, बाळाच्या गुंचीला गोंडाया गुंपी की जीव बाळा जूय. बाळाच्या गुंचीला गोंडाया गुंपी की जीव बाळा जूय.
बाळाच्या गुंचीला गुंची की जू बाळा जू. बाळाच्या गुंचीला गुंची.
13व्या माशी तळीले गऊय, नारीच्या बाळाचं नाव काय ठेवू की जीव बाळा जूय.
14, 14.
नारीच्या बाळाचं नाव काय ठेवू की जीव बाळा जूय.
नारीच्या बाळाचं नाव काय ठेवू की जो बाळा जू. नारीच्या बाळाचं नाव काय ठेवू की जो बाळा जू.
बाळे नाव ठेविले परस राम की जीव बाळा जूय. नाव ठेविले परस राम की जीव बाळा जूय.
नाव ठेविले परशुराम की जो बाळा जू. नाव ठेविले परशुराम की जो बाळा जू.
मनिधन धनी शिस्तीत ऐका मंडळी, हलवा पाळणा वाजवा टाळी की जीव बाळा जूय. हलवा पाळणा वाजवा टाळी की जीव बाळा जूय.
हलवा पाळणा वाजवा टाळी की जो बाळा जू. हलवा पाळणा वाजवा टाळी की जो बाळा जू.
दावय डोळे कंता पशी राणी तुमचा डोळे कस, आमच बाळा पूर्वीची कंता, झालाय पुत्र सोडावी चिंता जो बाळा जो जो रे जो. झालाय पुत्र सोडावी चिंता जो बाळा जो जो रे जो.
झालाय पुत्र सोडावी चिंता जो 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 रे जो.
पहिल्या दिवशी राजे दरबारी आला जन्माला असा केतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो.
ती बाळाची आई जो बाळा जो जो. पाळणा हलविती बाळाची आई जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलविती बाळाची आई जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविती बाळाची आई जो बाळा जो जो रे जो.
पाळण्याखाली उगाला चापा, पाळणा हलविता बाळाचा बापा, पाळणा हलविता बाळाचा बापा, पाळणा हलविता बाळाचा बापा, जो बाळा जो जो रे जो.
हात बी लावाय ना पाळण्याला.
पाळणा हलविता बाळाचा बापा, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवितो बाळाचा बापा, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवितो बाळाचा बापा, जो बाळा जो जो रे जो.
पाळण्याखाली पेरीला जाई, पाळण्याखाली पेरीला गहू, पाळणा हलविता बाळाचा भाऊ, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविता बाळाचा भाऊ, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलवितो बाळाचा भाऊ, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवितो बाळाचा भाऊ, जो बाळा जो
तो पहिल्यापास हलवतोय.
पाळण्याखाली उगावली मेथी, पाळण्याखाली उगावली मेथी, पाळणा हलविती बाळाची आती, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविती बाळाची आती, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलविती बाळाची आती, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविती बाळाची आती, जो बाळा जो जो रे जो.
पाळण्याखाली उगवली भाजी, पाळण्याखाली उगवली भाजी, पाळणा हलविती बाळाची आजी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविती बाळाची आजी, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा हलविती बाळाची आजी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलविती बाळाची आजी, जो बाळा जो जो रे जो.
आमच्या बाळाचा बारशाचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.